हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सगळ्यात अगोदर सर्वांना वुमन्स डे म्हणजेच महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये माहितीच आहे की आम्ही सगळेजण कुठे आलेले आहोत तर शिर्डीला. तर हो, साईबाबांच्या चरणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहोत. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की आम्ही रूम बुक करण्यासाठी या ऑफिसमध्ये आलेलो होतो आणि इथे आम्हाला रूम मिळालेल्या आहेत. तर आता आम्ही जात आहोत ज्या आम्हाला मिळालेल्या आहेत रूम त्या रूमकडे. तर सगळेजण आहोत सोबत आणि सगळेजण मजा मस्ती मस्त हसत गप्पा मारत सगळेजण असं एन्जॉय करत आनंद त्याच्यामध्ये द्विगुणित झालेला आहे सर्वजण एकत्र असल्यामुळे. तर आता आम्ही जात आहोत शिर्डी येथील ज्या आपल्याला राहण्यासाठी रूम आहेत ना तिथे जात आहोत. आणि फ्रीमध्ये राहण्यासाठी पण आपल्याला तिथे भरपूर सारे रूम्स किंवा आश्रम काय धर्मशाळा वगैरे आहेत, पण आम्ही ऑनलाईन बुकिंग केलं तेव्हा फुलं येत होतं त्याच्यामुळे झालेलं नाही आहे. तर आता आम्ही इथं प्रायव्हेट रूम केलेले आहेत, त्या पण जास्त रेट नाही आहेत, कमीच आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे रूम आहेत, एकदम स्वच्छ क्लीन आणि सगळं काही छान आहेत. आम्ही इथं एक दिवस राहिलेलो होतो, पूर्ण एक दिवस एक रात्र आणि दुसऱ्या दिवशी निघालेले होतो. तर पाहू शकता अशा प्रकारे रूम आहेत आणि टॉयलेट बाथरूम सगळं काही आहे क्लीन आणि बेसिन पण आहे. आणि इतकं मोठ्या होत्या ना रूम की खूपच. आणि त्याच्यामध्ये जवळपास आम्ही चौदा माणसे होतो, तर लेडीजला वेगळे आणि जेंट्सला वेगळे अशा प्रकारच्या रूम दिलेल्या होत्या. मी व्हिडिओ आम्ही रूम सोडते वेळेस घेतलेला आहे व्हिडिओ, कारण गेल्या गेल्याबरोबर व्हिडिओ मला घेता आला नाही, सगळेजण थकलेले होते आणि गेल्याबरोबर सगळेजण असे आडवे पडले, त्याच्यामुळे मी रिटर्न रूम सोडते वेळेस व्हिडिओ घेतलेले आहेत. तर आता सगळेजण मस्तपैकी फ्रेश होऊन आंघोळ्या वगैरे करून आता निघालेले आहोत आम्ही. अगोदर सगळेजण जेवण किंवा जेवणच म्हणा, आता नाश्ता तर ट्रेनमध्ये मुरमुऱ्याचा झालेला आहे आणि आता जवळपास बारा वाजत आलेले होते आणि वाजून पण गेले असतील मला वाटते बहुतेक. त्याच्यामुळे आता सगळेजण आम्ही मस्त असं जेवण करणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही शिर्डीला म्हणजे साईबाबांच्या दर्शनासाठी जाणार आहोत, कारण तिथे जर खूप वेळ लागला तर मग फक्त नाश्ता करून काय करणार. त्याच्यामुळे म्हटलं आपण सगळेजण अगोदर फुल जेवण करून घेऊयात, मग दर्शनासाठी किती वेळ जरी लागला तरी काय नाहीत, कारण लहान मोठे सगळेच मुलं आहेत सोबत आणि त्यांना भूक लागतात, कंट्रोल होत नाही किंवा थांबत नाहीत, अशा गोष्टी घडतात सगळेजण असल्यानंतर सोबत. पाहू शकता इथं सगळेजण मिळून नाही का मेनू पाहत आहेत काय काय आहे ते, जे ते आपापल्या आवडीनुसार मागवणार आहे. चला म्हटलं ज्यांना जे खायचे ते खा पोटभर. आणि इकडे आम्ही बसलेले आहोत तिघी बहिणी, भाऊजाई, भाऊ, वडील सगळेजण असं. आणि इथं फ्रीमध्ये नाश्ता पण मिळतो, पण आम्हाला त्या दिवशी माहिती नव्हतं, दुसऱ्या दिवशी माहिती झालं. त्याच्यामुळे ठीक आहे, एक दिवस आम्ही केलं छानपैकी जेवण हॉटेलमध्ये आणि असा पण आस्वाद घेतला. या निमित्तानं सगळेजण एकत्र हॉटेलमध्ये जेवण्याचा पण आनंद घेता आला. आणि कसं असतं ना, एक डेली त्याच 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 रुटीनमध्ये राहिल्यानंतर असं वेगळं काहीतरी केलं ना की खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं विशेष म्हणजे. आणि वेगळं काहीतरी करण्यामध्ये किंवा असं एन्जॉय करण्यामध्ये छान वाटतं. आणि इथं सगळेजण आम्ही आल्यानंतर सगळ्यांच्याच मनामध्ये किंवा आमच्या मनामध्ये होतं की आई असती तर आई पण आली असती, किती छान वाटलं असतं. मस्तपैकी आई, वडील, भाऊ, भाऊजाई, आम्ही तिघी पण ऑल फॅमिली म्हणजे कंप्लीट झाली असती. पण काय म्हणतात ना, आपल्याला जी आवडती व्यक्ती असते ना तीच व्यक्ती आपल्यासोबत नसते. आपल्याला जी आवडते तीच देवाला पण आवडते असं म्हणतात. तर असो, आता आम्ही इथे दर्शनासाठी जाणार आहोत आणि ही जी बस आहे ना ती डायरेक्ट आपल्याला साई मंदिरापाशी दर्शनासाठी घेऊन जाते आणि ही निशुल्क आहे, कोणत्याही प्रकारचे पैसे आपल्याला घेतले जात नाहीत. घेऊन पण जाते आणि आपल्याला जिथं रूम आहे ना तिथे आणून पण सोडते. तर अशा प्रकारे इथे लाईनमध्ये लागल्यानंतर आपल्याला त्या बसमध्ये जाता येतं आणि लाईननेच उतरा म्हणजे उतरल्यानंतर पण लाईनने सगळेजण हे करतात, असं कोणताही गोंधळ होत नाही की ढकलाढकली वगैरे असं. तर लाईनने आल्यानंतर आता आम्ही, आणि असं एकच नाहीत, भरपूर बसेस आहेत जे की आपल्याला मंदिरामध्ये फ्रीमध्ये घेऊन जातात आणि घेऊन येतात. ती एक सोय खूप छान आहे आणि उन्हाळ्यामध्ये किती जरी ऊन असलं, त्रास असला तरी ही सोय असल्यामुळे आपला त्रास खूप कमी होतो आणि जितके माणसं बसत ना तितकेच माणसं बसवतात, एक्स्ट्रासुद्धा असं मध्ये दाटण करत नाहीत किंवा गर्दी करत नाहीत. त्याच्यामुळे लहान मुलं जरी असले ना आम्हाला खूप कम्फर्टेबल प्रवास वाटला. आणि इथं आम्ही म्हणत होतो कशी जोडीनं बसलेत, मस्तपैकी एन्जॉय करत आहेत. ही आहे छोटी बहीण, तिचे दोन मुलं आणि ते पण एन्जॉय करत आहेत मस्तपैकी फॅमिली ट्रिप. आणि सगळेजण मध्ये मध्ये करतात ना, बोलतात ना, जोक काहीतरी होतो, त्याच्यामुळे छान वाटतं. आणि असं ते पण म्हणत होते असं आपण दरवर्षी येऊयात म्हणून. तर आता इथं आम्ही उतरलेले आहोत आणि उतरल्यानंतर काय झालं ना, आपण ज्या दर्शनाच्या रांगेत जातो तिथं सगळ्यात अगोदर आपले मोबाईल जे आहे ना ते लॉकरमध्ये ठेवले जातात, आतमध्ये मोबाईल घेऊन जाण्याची परवानगी नाही आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला डायरेक्ट मंदिरामधून दर्शन करून आल्यानंतरच बोलेन, कारण मी ज्या दिवशी गेलो होतो ना शिर्डीला त्या दिवशी तिथलचं मतदान होतं, त्याच्यामुळे मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी काहीही नव्हती. अगदी खूप लांबपर्यंत रांगा जायची ना, त्या सगळ्या रांगा आम्ही अक्ष-, अक्षरशः धावत धावत गेलो होतो, सगळ्या रिकाम्या होत्या आणि एकदम खुलं आणि काहीही गर्दी नसलेलं शांत असं आपल्या साईबाबांचं दर्शन झालं. त्याच्यामुळे सगळ्यांनाच खूप छान वाटलं की बरं झालं आज आपण आलात म्हणून, गर्दी नाही काही नाही आणि छान दर्शन पण झालं म्हणून.
हम त्रिमूर्ति, चौथी मूर्ति वहां पे बैठी है. ए मई, आपण त्रिमूर्ती, चौथी मूर्ती तिकडे बसले, वो भी किसी से कम नहीं है.
आणि दर्शन करून येऊन सगळेजण मस्त आराम केले आणि संध्याकाळी परत सा-, साईंचं जे आहे ना ते जेवणासाठी मोफत से सुविधा आहे. हे आम्हाला ते सकाळी आम्ही जिथं जेवण केलं होतं ना दुपारी, त्या हॉटेलवाल्यांनी सांगितलं की इथं फ्रीमध्ये आहे शिर्डीच्या तर्फे जेवणाची सोय. मग सग नंतर आम्ही परत त्याच बसने तिथे आम्ही जेवणासाठी गेलो, ऑल फॅमिली. इथं आपल्याला टोकन दिलं जातं, रांगेत उभं राहून किती लेडीज आहेत किती मुलं आहेत अशा प्रकारचं, आणि ते टोकन घेऊन आपल्याला आतमध्ये सोडलं जातं. तर खूप छान सोय आहे, अगदी स्वच्छ आहे आणि विशेष म्हणजे किती जे किती मोठं आहे ना मध्ये अन्नछत्र, ते खूप मोठं आहे आणि असं वे काही काही अंतराने पाठवतात मध्ये आणि त्याच्यामुळे छान वाटतं. आणि पाहू शकता इथं मोफत प्रसाद भोजनालय आणि इथं आपण टोकन काढायचं आहे. तिथं आपण टोकनचं घेतलं ना की अशा प्रकारे आपल्याला रांगेत उभं राहून टोकन दिलं जातं आणि आपण मध्ये जातो. त्याच्यानंतर खूप मोठं आहे हे, जवळपास इतका मोठा हॉल आहे ना तो जेवणाचा, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
आमचे पप्पा नव्हते आता मगापासून, बसमध्ये लांब होतात पप्पा. इकडे ते सगळे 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 सगळे.
इथं नाही का आता आम्हाला जे टोकन दिलेले होते ना ते इथं घेतले आणि जेवढे टोकन आहेत तेवढ्या माणसांना मध्ये सोडलं. अशा प्रकारची इथं सोय आहे आणि छान आहे, कोणतेही गोंधळ वगैरे होत नाही किंवा असं एकदमच गर्दी पण होत नाही. पाहू शकता किती मोठं आहे हे आणि किती एक तास कितीतरी हजार माणसं बसू शकत असतील असं मला वाटतं. पाहू शकता अशा प्रकारे कंप्लीट जेवण आहे. वरण भात चपाती स्वीट म्हणून भात आहे आणि छोले, अशा प्रकारचं कंप्लीट असं परिपूर्ण जेवण आहे. आणि ताटामध्ये काहीही शिल्लक ठेवायचं नाही असं तिथलचा रोल आहे. पूर्ण प्रसाद हा आपल्याला जेवढं लागतं तेवढं घ्यायचं आणि संपवायचं. आणि सगळ्यांनी खरंच संपवले पण, आणि इतकं टेस्टी जेवण होतं ना खूपच. आणि निघते वेळेस पहा इथं छान असं आपल्याला साईबाबांचं दर्शन होतं, अगदी मंदिरामध्ये जसं जाऊन करतो ना त्या पद्धतीचं एकदम मंदिरामधलं लाईव्ह होतं ना, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. असं वाटलं की आणखीन एक वेळेस दर्शन झालं पण झालं. थोडंसं आजूबाजूला फिरलो, थोडा वेळ बसलो निवांत, असे सगळेजण गप्पा मारत बसलो. आणि आता इथं डायरेक्ट आपल्याला हॉटेलमध्ये जाण्यासाठी पण इथून बस लागते. गेल्या वर्षी प्रियाला कुठेही फिरवलं नव्हतं, घरीच बसून होती, त्याच्यामुळे यावर्षी छान पेपर तिनं सोडवलेला होता, त्याच्यामुळे तिला हे सगळं काही आम्ही दिलेलं सरप्राईज आहे. आणि अशा प्रकारे तिला म्हटलं की यावर्षी तुला छान मार्क मिळतील, आपल्याला साईबाबांचा आशीर्वाद भेटलेला आहे.
जेवण करून आलेले होतो आणि इथं मस्त अशी मोकळी जागा आहे आपल्याला बसण्यासाठी विशेष सुविधा आणि इतकी थंडगार हवा सुटलेली होती. मग सगळेजण असे मस्त गोल बसून कोणी गप्पा मारल्या, कोणी असं निवांत बसले आणि छान वाटत होतं. उन्हाळा होता, खूप गरमी होत होती, त्याच्यामुळे असं बसण्यामध्ये पण विशेष वाटत होतं. तर हा होता आजचा शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनाचा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणखीन एका पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा आदिराज योगी राजा परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.